हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Good morning. आज यज्ञेशाला स्कूलला सुट्टी होती म्हणून आज यज्ञेशा बघा किती निवांत होती आणि गॅलरीमध्ये मस्त खेळत होती. मी छान असा आज ज्यूस बनवते जो केसांना आणि शरीरासाठी पण खूप चांगला असतो. त्यासाठी मी घेतलं आहे बीट आणि आवळा. ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते आहे. बीट आणि बीट हे शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि आवळा हे केसांसाठी सगळ्यांना माहितीच आहे की केसांसाठी आवळा किती चांगला असतो. मी ग्राइंड करून घेतला आहे मिक्सरमध्ये. तुम्ही बघू शकता इतका सुंदर असा ज्यूस झाला आहे. तो प्यायला थोडासा असा तुरट लागतो पण तो खूप पौष्टिक आहे. आज सुट्टीचा दिवस होता, सो सुट्टीच्या दिवशी आमच्याकडे मटकीची उसळ ही बनवलीच जाते. त्यानंतर आम्ही मस्त अशी आवळा कँडी केलेली होती आणि यज्ञेशाला सुट्टी होती त्यामुळे तिने तिचं होमवर्क कंप्लीट केला.